नमस्कार, माझ्या अभिमान मराठी या चॅनलला 100 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. असेच मला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायला मदत करा. तर आज मी आईवरती कविता सादर करत आहे. आईवरती काही कवींनी कविता लिहिली आहे, पण आज मी फ. मु. शिंदे यांची आईवरती कविता सादर करत आहे. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठेच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड देणारी समेतील एक जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही, सरतही नाही आणि उरतही नाही. धन्यवाद. माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.